आता म्हणायला सुरुवात केली, चार महिने झाले आमदार निवडून येऊन काय केलं, झालं दिलेल्या आश्वासनाचं काय झालं. रमेश बारसकरांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं, राजन पाटील तीन वेळाला विधानसभेवर निवडून गेले, तीन वेळेला सलग पंधरा वर्ष आमदार राहिलेला हा माणूस विधिमंडळामध्ये गेल्यानंतर तुम्ही आम्ही सगळ्या mohol तालुक्याने, या मतदारसंघाने या माणसाला विधिमंडळामध्ये या तालुक्याचे प्रश्न मांडण्याच्या करता विधिमंडळात पाठवलं. पंधरा वर्षात एक प्रश्न सुद्धा mohol तालुक्याच्या संदर्भात विचारला नाही, एक प्रश्न. आणि आता या अधिवेशनाचा रेकॉर्ड करून बघा, राजाभाऊ खरे आमदार झाल्यानंतर हिवाळी अधिवेशन नागपूरला झालं आणि आताच अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईला झालं. या दोन्ही अधिवेशनामध्ये या mohol तालुक्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आवाज उठवणारा आमदार म्हणून राजाभाऊ खरे यांची त्या ठिकाणी ओळख झाली. हिवाळी अधिवेशनामध्ये अनगरचा उपतहसील कार्यालय रद्द करावा म्हणून काय कपडे घालून त्या ठिकाणी पायऱ्यावर उपोषण केलं आणि सभागृहामध्ये त्या संदर्भातली मागणी केली. हायकोर्टाच्या लढाईमध्ये प्रमुख भूमिका बजावली. या अधिवेशनामध्ये देखील भैरववाडी आणि मनगोळी सारखा जो दुर्लक्षित राहिलेलं गाव आहे, सातत्यानं मतदानावर बहिष्कार घालणाऱ्या त्या गावाच्या संदर्भातले प्रश्न विधानसभा मांडले आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना उठून उत्तर द्यायला भाग पडलं की त्या भैरववाडी आणि मनगोळीचे सर्व रस्ते, लाईट, पाणी, दवाखाना हे सगळे प्रश्न मार्गी लावले जातील. हे प्रश्नाचं उत्तर आपल्या आमदारांनी त्या, त्या ठिकाणी सरकारकडनं मिळवून घेतलं. तुम्ही आम्ही निवडून कशासाठी दिलेलं आहे तर या तालुक्याचे, या मतदारसंघाचे, या सावळेश्वरचे, नरखेडचे, मोहोळचे प्रश्न हे सभागृहामध्ये आमच्या प्रतिनिधीने तिथं मांडले पाहिजे. आमच्यासाठी भांडणारा लोकप्रतिनिधी असला पाहिजे, आमच्यासाठी लढणारा लोकप्रतिनिधी असला पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्याची गाडी अडवून या तालुक्याच्या प्रश्नाच्या करता म्हणून जाब विचारणारा आमचा आमदार असला पाहिजे आणि तो आमदार तुम्ही सगळ्यांनी निवडून दिलेला आहे. ही धमाल त्यांच्यामध्ये आहे. मग राजन पाटील तुम्ही तीन वेळा आमदार होते, मग मुंबईमध्ये जाऊन काय गोट्या खेळत होते का, काय विटी दांडू खेळत होते? यांचं काय आहे, रात्रीचं खेळ चालेल, दुसरं काय जमलंच नाही. अधिवेशन दिवसा असतंय, त्यांची प्रॅक्टिसच नाही, जी काय प्रॅक्टिस फक्त रात्रीचीच, आणि तेच गुण पोरांमध्ये आले. तालुक्याच्या प्रश्नाचे कुठे काय?
अत्यंत जातीयवादी विचाराची लोक. मी मागेही सांगितलं की तहसीलदार एक महिला आमच्या धनगर समाजाची महिला गावड्यात आहे, याही गावड्याच आहे. या सभापती झाल्यानंतर सभागृहातच येत नव्हतं बाबा. पुजारी, काय नाव पुजारी नाव होतं, शोभा पुजारी. ती पुजारी नावाची आमची भगिनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा वारसा सांगत एका शेतकऱ्याची मुलगी बापानं कष्ट करून हाताच्या फोडाप्रमाणे जपून तिला शिक्षण देऊन तिला क्लास वन ऑफिसर केला आणि तहसीलदार केलं. जसा जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा जिल्ह्याचा प्रमुख असतो, तशा पद्धतीने तहसीलदार ही तालुक्याची प्रमुख असते. जसं राजकारणामध्ये आमदार हा तालुक्याचा सर्वोच्च प्रमुख आहे, तसं प्रशासनामध्ये तहसीलदार हा त्या तालुक्याचा सर्वोच्च प्रमुख आहे. आणि त्या तालुक्याच्या प्रशासकीय व्यवस्थेच्या सर्वोच्च प्रमुखपदी धनगर समाजातली महिला आम्हाला चालणार नाही म्हणून नियुक्ती झालेली असताना सुद्धा त्या महिला अधिकाऱ्याला इथं जॉईन होऊ दिलं नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा जातीयवादी विचार करणारा माणूस या mohol तालुक्याचा नेता होऊ शकत नाही. ज्याला नेता व्हायचंय त्याला सर्व समाजाला, गोर गरीब दीन दलित सर्वांना सोबत घेऊन जावं लागतं. कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा हे न पाहता सर्व प्रत्येक सामान्य माणूस त्याचे प्रश्न जे आहे, त्याची जी निकड आहे, त्याची जी गरज आहे ते लक्षात घेऊन त्याच्याकडे पाहायला लागतं. आणि त्यामुळं गावागावामध्ये जातीवाच्या जीवावर भांडणं लावायची, धर्माच्या जीवावर भांडण लावायची आणि गावागावात राक्षस उभा करायची. बघा, प्रत्येक गावात बघा, रमेश बारसकर म्हणले राक्षसाचा जीव पोपटा. तुम्ही म्हणले पोपट मेलाय का सगळा? सगळा मेलेला नाही. बकर छाटली, हातपाय काढलं, बरोबर, मुंडकं तेवढं राहिले, बरोबर. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत एकदा सफाया झाला की पोपटाचं मुंडकं सुद्धा उडालं. मग तिसरा दहावा घालाय मोकळे झाला. रमेश बारसकरांच्या गोष्टीचं उदाहरण मी फक्त सांगितलं. राजकारणामध्ये मिळालेल्या सत्तेचा उपयोग या तालुक्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता व्हायला पाहिजे होता. सातत्यानं पंधरा वर्ष आणि त्याच्यानंतरची पंधरा वर्ष तीस वर्ष सत्ता असताना ज्यांच्या विचाराची राज्यात सरकार आणि राज्यातला मुख्यमंत्री असताना, राज्यातला उपमुख्यमंत्री असताना, राज्यात जिल्ह्याचा पालकमंत्री यांच्या विचाराचा असताना, स्वतः आमदार असताना सुद्धा या तालुक्याचे प्रश्न यांना सोडवता आले नाही. कुठला प्रश्न या तालुक्यामधला सोडवला? चाळीस वर्ष सत्ता असताना तुम्हाला एक प्रश्न तालुक्याचा सोडवता आला नाही. तालुक्यातले रस्ते नीट करता आला नाही, शेतकऱ्याला नीट शेतीला पाणी देता आलं नाही, आतापर्यंत लोकांच्या शेतापर्यंत तुम्हाला लाईट पोहोचवता आली नाही, आतापर्यंत कित्येक गावामध्ये घराघरामध्ये पूर्ण वेळ चोवीस तास पुरेल अशी लाईट देता आली नाही, अजूनही शेतकऱ्याला पूर्ण दहा बारा तास पाणी मिळेल अशी व्यवस्था तुम्हाला करता आली नाही. आजही आमच्या mohol तालुक्यातल्या फक्त शंभर गावामध्ये प्रत्येक गावापर्यंत पोहोचेल असा रस्ता करता आला नाही. आजही तुम्हाला शेतकऱ्यांचे साधे शेत रस्ते तुम्हाला दुरुस्त करता आले नाही. आजही तुम्हाला mohol तालुक्याकरता एक हॉस्पिटल बांधता आलं नाही. आजपर्यंत तुम्हाला या mohol तालुक्यामध्ये एखादं कॉलेज उभा करता आलं नाही. पन्नास वर्ष काय झक मारली तुम्ही? पन्नास वर्षाची सत्ता आमच्या बापाचा वारसा म्हणून सांगता. अरे बापाचा वारसा घरापुरता ठेवा, या तालुक्याच्या लोकांनी कशाला? आणि त्यामुळं आमदारकीची लढाई ही पूर्ण नाही झालेली. ही लढाई पूर्ण तुम्हाला ज्या त्यावेळेला ज्या वेळेला जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परिवर्तन घडेल आणि तुमच्या सावळेश्वर मध्ये सुद्धा ते घडेल.
जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरात टाळ्या.
हे जे हा जो मोठा राक्षस आहे त्यानं प्रत्येक गावात बारके बारके राक्षस तयार करून ठेवले. लोकांचं तेच लोकांचं रक्त प्यायला, रक्त प्यायला. हा, त्यामुळं हे गाव मोठं आहे, हायवेच्या कडेला असलेलं गाव आहे. अरे जरा पुण्यात येऊन बघा, हायवेच्या कडेला जे गाव आहे, हायवेच्या कडेला गाव ही एखाद्या शहरासारखी डेव्हलप झाली. बघा लोणी काळभोर कसं झालं. त्या लोणी काळभोर मध्ये फ्लॅट घ्यायला गेलं तर दोन दोन तीन तीन कोटी रुपयाला एक एक फ्लॅट आहे. ग्रामपंचायत आहे तिथं. आणि आपले इथं काय डेव्हलपमेंट नाही. या moholच्या शहरातून चार राष्ट्रीय महामार्ग गेले. पंढरपूर अर्ध्या तासावर, अक्कलकोट पाऊण तासावर, तुळजापूर पाऊण तासावर, गाणगापूर दोन तासावर. इथून विजापूरला जायला रस्ता, इथून मराठवाड्याला अर्ध्या तासात जाते, कर्नाटकात.
पाऊण तासात जातंय, पुण्याला तीन तासात पोहोचतंय. रेल्वेचं सोलापूरला जंक्शन, कुर्डवाडीला जंक्शन, कुर्डवाडीला जायचं म्हणलं तर अर्धा तासात, सोलापूरला पोहोचायचं म्हणलं तर अर्धा तासात. केवढा विकास व्हायला पाहिजे होता mohol तालुक्याचा. आपल्यापेक्षा त्या बार्शीवाल्यांना किती अडचण आहे, आपल्यापेक्षा सांगोलावाल्याला किती अडचण आहे. मुख्यालय किती आहे? तीन तासाच्या अंतरावर. करमाळ्यावाल्यांना किती अडचण आहे? मुख्यालय तीन तासाच्या अंतरावर. मोहोळला सोलापूरला पोहोचायचं म्हणलं की अर्धा तासात पोहोचते. काय आहे या मोहोळमध्ये? काय आहे मोहोळमध्ये? त्यामुळे mohol तालुका भकास करण्याचं काम या अंदेरकर पाटलांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं आज तुम्ही जे परिवर्तन केलेलं आहे ते परिवर्तनामध्ये तुमच्या अपेक्षा दडलेल्या जे आम्हाला समजतंय, त्या अपेक्षांची पूर्ती नक्की करणार आहे. परंतु चारच महिन्यामध्ये तुम्ही सगळं जर पूर्ण केले का म्हणून आम्हाला जा विचारत असाल तर तो अधिकार तुम्हाला नाही. आम्हाला लोकांनी विचारू द्या, अंदेरकर पाटलांना आम्हाला जा विचारायचा अधिकार नाही आहे, तुमची ती लायकी सुद्धा नाही आहे. सर्वसामान्य माणसांनी आम्हाला विचारू द्या, कारण त्यांनी आम्हाला मतं दिलेली आहे, त्यांचा आमच्यावर अधिकार आहे. त्या सामान्य माणसाने आमच्याकडे कारखाना नसताना, बँक नसताना, पतसंस्था नसताना, शाळा नसताना, पैसा नसताना, कुठल्याही पद्धतीचं आमच्याकडे यंत्रणा नसताना, सोसायटी नाही, बाजार समिती नाही, सेक्रेटरी नाही, कोणच नाही, हे कोणीच नसताना या mohol तालुक्याच्या सामान्य माणसाने एकजुटीने आम्हाला मतदान केलं आणि राजाभाऊ खरेला निवडून दिलं. त्यांना आम्हाला जा विचाराचा अधिकार आहे आणि आम्ही त्याला उत्तरदायी आहोत. त्या जनतेला आम्ही उत्तरदायी आहोत, तुम्हाला नाहीये. रांझ्याच्या पाटलाला उत्तर द्यायला आम्ही मागील नाहीये. त्यामुळं सावळेश्वरकरांनो, आज तुम्ही जो सत्कार केलेला आहे आणि तुमचा जो उत्साह रात्रीच्या अकरा वाजल्यानंतर सुद्धा जो आहे तो उत्साह आम्ही कधीच कमी होऊ देणार नाही. तुम्ही ज्या विश्वासानं आम्हाला मतदान केलेलं आहे ते मतदान राजाभाऊ खरेला करत असताना तुम्ही उमेश पाटलाकडे बघितलेला आहे, तुम्ही रमेश बारसकरकडे बघितलेला आहे, चरण चौरेकडे बघितलेला आहे, दीपक गायकवाडकडे बघितलेला आहे, विजयराज डोंगरेंकडे, मनोहर भाऊ डोंगरेंकडे बघितलेला आहे, आमच्या विनोद कांबळेकडे सुद्धा बघितलेला आहे, आमच्या मंगेशकडे बघितलेला आहे, अनेकांची नावं घेता येतील, आमच्या समताताईकडे बघितलेला आहे, आमच्या सोनटक्के सरकडे बघितलेला आहे. या सगळ्यांचा जो विश्वास आहे हा विश्वास आम्ही कधीही त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. हायवेच्या कडेला असलेलं गाव तुम्ही उद्याच्याला ही ग्रामपंचायत द्या, उद्याची जिल्हा परिषद द्या, त्यांच्या ताब्यात द्या. तुम्हाला या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये किमान पन्नास कोटी आणि या गावाकरता किमान पाच कोटी रुपये आमदारांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. आज या सत्काराच्या निमित्तानं फक्त तुम्ही आमच्या मागे जनतेची ताकद उभा करा आणि आम्हाला वेळ द्या. बाकीची दहशत विषय विसरून जावा, त्याचं कधीच कांडपं मोडलंय आम्ही. नादच करून बघ म्हणू आता तुम्ही. अर्जुन सोनवाडला विचारा, तिथल्या एका राक्षसाची बघा आता काय परिस्थिती आहे.
बरोबर आहे बाळासाहेब? ते आता गेले तिथं वाचवा मला, वाचवा मला करत. ती म्हणते अरे एवढं शेण कशाला खाजवलं, मी सांगितलं होतं तुला एवढी वाळू काढ, एवढा मुरुम काढ, तसले बोंबलत आता. लोकांवर अन्याय आणि अत्याचार करणारे आणि लोकांना त्रास देणारे, लोकांची छेडणूक करणारी माणसं जी आहेत ती गावागावामध्ये गुंड म्हणून तयार केली, दहशत निर्माण करणारी माणसं तयार केली आणि त्यांच्या जीवावरती राजकारण केलं. तर सामान्य माणसाला ताकदीचा नेता मिळाल्यानंतर आणि ताकदीचा त्या ठिकाणी उमेदवार मिळाल्यानंतर सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ऊर्जा आली आणि त्यांनी हा निर्णय घेतला आणि आज हा सत्काराचा दिवस उजळला. त्यामुळे सावळेश्वरकरांचा आम्ही मनापासून मनापासून आपलं आमच्या आम्ही तुमचे आभारी आहोत. अतिशय संघर्षमय परिस्थिती असताना सोनटक्के सर त्यांच्या सर्व सहकार्यांनी, मी नावं जरी काही आताची घेतली नाही भाषण करणाऱ्यांची तरी आपलं समजून घ्या. या सगळ्या टीमचं जेवढं करेल तेवढं कौतुक कमी आहे, कारण या गावामध्ये संघर्षमय परिस्थिती होती आणि कठीण परिस्थिती होती. तशाही परिस्थितीमध्ये निर्धारानं आपण काम केलं आणि राजाभाऊंना तुम्ही लीड देण्याचं काम या ठिकाणाहून केलेलं आहे. त्यामुळं तुमच्या गावकऱ्यांचं, तुम्ही सर्व मतदारांचं, आबालवृद्धांचं, तरुणांचं, आमच्या माता भगिनींचं निश्चितपणे आम्ही आभारी आहोत. आणि आपण जे ताकद आम्हाला दिलेली आहे त्याच्या कायम ऋणामध्ये राहून ज्या कारणासाठी तुम्ही आम्हाला निवडून दिलं, सगळ्यात महत्वाचं होतं की या mohol तालुक्याची दहशत संपवणं, सगळ्यात महत्वाचं होतं की यांची दादागिरी संपुष्टात आणणं, सगळ्यात महत्वाचं होतं की तुम्हा आम्हाला स्वाभिमानानं ताट मानेनं आम्हाला जगता येणं, आमचा जगण्याचा आणि आमचा स्वाभिमानाचा अधिकार आमचा आम्हाला मिळणं, याच्याकरता जी लढाई होती, विकास कामं जी आहे ती आम्ही तुम्हाला करून दाखवायची आहे, ती जबाबदारी देखील आमची आहे. निश्चितपणे त्यालाही आम्ही कुठं कमी पडणार नाही असं अभिवचन इथं व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांच्या वतीनं, आमदार साहेबांच्या वतीनं देतो आणि थांबतो.